बेलवंडी व्यापारी पतसंस्थेचे सामाजिक कार्य कौतुकास्पद, नारायण परजणे. पंधरा टक्के लाभांश, क्यू आर कोड, आरोग्य शिबीर व वैकुंठ रथ लोकार्पण सोहळा कार्यक्रम. राष्ट्रीय सन्मान पारितोषिक विजेती बेलवंडी व्यापारी पतसंस्थेने सभासदांची दिवाळी गोड करण्यासाठी पंधरा पंधरा टक्के डिव्हिडंड वाटप कार्यक्रम, क्यू आर कोड, मोफत नेत्र तपासणी, आरोग्य शिबीर आणि वैकुंठ रथ लोकार्पण सोहळा पतसंस्थाचे चेअरमन उत्तम डाके यांच्या अध्यक्षतेखाली आणि सरपंच ऋषिकेश शेलार, सहकार प्रशिक्षक सुनील साखरे, अर्जुन कोळसे, ब्रिटानियाचे product manager doctor Rakesh Kumar, vice chairman Arun Kalane, Savata Hirve, उपसरपंच बाळासाहेब ढवळे, समता पतसंस्थाचे चेअरमन सुनील ढवळे, संग्राम पवार, दीपक कोदरे, सचिव किसन वऱ्हाडे, अनिल लबडे, युवराज पवार, गोरख शेलार यांच्या उपस्थितीत पार पडला. बेलवंडी व्यापारी पतसंस्थेची जुनी रुग्णवाहिकेची दुरुस्ती करून त्याचा वैकुंठ रथ तयार करून लोकार्पण सोहळा आज मान्यवरांच्या हस्ते पार पडला असून वैकुंठ रथ तयार करण्यासाठी सुयोग रथनिर्मितीचे संचालक विठ्ठल रोखंडे यांनी विना मोबदला रथ तयार करून दिला त्याबद्दल आणि राजू घोडेकर यांनी विना मोबदला रुग्णवाहिका दुरुस्त करून दिली त्याबद्दल सभासद व ग्रामस्थांच्या वतीने सरपंच ऋषिकेश शेलार यांनी त्यांचे विशेष आभार मानले. यावेळी सहाय्यक निबंधक नारायण परजणे यांनी बोलताना सांगितले की पतसंस्था सभासदांचे हित जोपासण्याचे काम करते, त्याचबरोबर सामाजिक कार्यात अग्रेसर आहे. तसेच व्यापारी पतसंस्थांच्या सामाजिक कार्याचे कौतुक केले. तर चेअरमन उत्तम डाके यांनी बोलताना सांगितले की व्यापारी पतसंस्था दरवर्षी पंधरा टक्के लाभांश सभासदांना देत असून वृक्षारोपण, शालेय विद्यार्थ्यांना मदत, अपघाती विमा, इतर सामाजिक कार्य पतसंस्था सर्व सभासद संचालक यांच्या सहकार्यातून करीत असल्याचे सांगितले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केशव कातोरे यांनी केले. प्रास्ताविक सचिव केसन वऱ्हाडे यांनी केले तर आभार पतसंस्थेचे मार्गदर्शक सोपान हिरवे यांनी मानले. यावेळी सर्व संचालक व सभासद ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
परजणे साहेब, आता आपण या वैकुंठ रथाचा लोकार्पण सोहळा देखील आपण या कार्यक्रमाच्या निमित्ताने केलेला आहे. गेल्या वर्षभरापासून खरं तर आम्ही सोपान तात्या असतील, उत्तम भाऊ असेल, आम्ही बसलो होतो आणि त्यावेळेस विषय निघाला की व्यापारी पतसंस्थेची जुनी अँब्युलन्स की ती जागेवरती उभी आहे, परंतु त्याचा कुठेतरी उपयोग झाला पाहिजे. त्यावेळेस त्यांना मी एक विनंती केली की जर त्याचा आपल्याला जर काय उपयोग नसेल, कारण की एक अँब्युलन्स व्यापारी पतसंस्थेकडे ऑलरेडी आहे आणि जर दुसऱ्या अँब्युलन्सचा जर वापर नसेल तर ती आम्हाला द्या आणि आपण सगळ्यांच्या माध्यमातून एक वैकुंठरथ गावासाठी बनवू. त्याचं कारण असं होतं की आज आपण गावामध्ये बघतोय की बेलवंडी गाव हे जवळपास एकोणतीस स्क्वेअर किलोमीटरचं आपलं गाव आहे आणि गावामध्ये छोट्या मोठ्या वाड्या वस्त्या आहेत आणि आज आपण पाहतोय की वडिलोपार्जित शेती प्रत्येकाकडे वाटप होत जाते, भावाभावांमध्ये शेतीचं वाटप होतंय आणि हे झाल्यानंतर प्रत्येक शेतकऱ्याकडे मर्यादित क्षेत्र आले. आणि जर एखादी दुःखद घटना एखाद्याच्या कुटुंबामध्ये घडली आणि जर पाऊस काळाचे दिवस असतील किंवा अन्य काही अडचणी असतील तर अंत्यविधीच्या निमित्तानं गावात येण्यासाठी अडचणी निर्माण होतात. आणि एवढ्या मोठ्या लोकसंख्येच्या गावामध्ये, बेलवंडी सारख्या गावामध्ये की ज्या गावामध्ये बाजारपेठ मोठी आहे, ज्या गावामध्ये आर्थिक सुबत्ता आहे, अशा गावामध्ये जर अशा गोष्टी घडत असतील तर ते कुठंतरी गावाच्या दृष्टीनं माझ्यासारख्या एका कार्यकर्त्याला थोडंसं गोष्ट पटली नाही. त्यामुळे एक वैकुंठ रथ बनवण्याचा आपण निर्णय घेतला. त्याच्या माहिती आहे की आपल्या गावामध्ये ज्या काही पतसंस्था आहेत त्या सर्व पतसंस्था, मग यामध्ये व्यापारी पतसंस्था असेल, महात्मा फुले पतसंस्था, त्या निमित्ताने त्यांचे चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि संचालक मंडळ उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे समता पतसंस्थेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, त्यांचं संचालक मंडळ उपस्थित आहे. या सगळ्या पतसंस्थांमध्ये जर आपण असं म्हणलं की एक मोठी शाखा कोणती असेल, मोठा वाटा कोणाचा असेल तर व्यापारी पतसंस्थेचा आहे. आणि तशा दृष्टीनं या व्यापारी पतसंस्थेची घोडदौड चालू आहे. दिवाळीच्या मुहूर्तावरती सभासदांची दिवाळी गोड करण्याचा निर्णय सभासद मंडळाने घेतलेला आहे आणि दरवर्षी आपण तो करत असतात. संस्थेचं कामकाज चांगलं आहे.
आज बेलवंडी व्यापारी पतसंस्था डिव्हिडंड वाटप व वैकुंठ रथ सोहळा या कार्यक्रमाच्या निमित्तानं आज बेलवंडी गावातील सभासद व आमचे सर्व संचालक, श्रीगोंदा तालुक्याचे सहाय्यक निबंधक यार साहेब या ठिकाणी आज येऊन या कार्यक्रमामध्ये आज डिव्हिडंड वाटप आज पंधरा टक्के बेलवंडी व्यापारी करतच आहे. आज संस्थेला बावीस वर्ष झालेले आहेत. संस्था काम करत असताना राजकीय, सामाजिक, शैक्षणिक सर्व गोष्टीमध्ये काम करत असते. हायस्कूलमध्ये असेल, लहान मुलांचे कपडे असतात, त्याच्यानंतर झाडं वाटप असेल, आमच्याकडं आता ॲम्ब्युलन्स, त्याच्यानंतर वैकुंठ रथ, अशा आम्ही संस्थेच्या ज्या ज्या सामाजिक गोष्टी असतील, त्या बांधिलकी असेल, त्या प्रत्येक बांधिलकीमध्ये आम्ही बेलवंडी गावामध्ये सहभाग घेत असतो. हा सहभाग इथून काळात आम्ही बेलवंडी व्यापारीच्या माध्यमातून आम्ही सर्व संचालक मंडळ एक प्रामाणिकपणे काम करत आहोत आणि आम्हाला सर्व उद्याच्या काळामध्ये सर्व सभासद आणि सर्व या ठिकाणचे नागरिक सर्वजण आम्हाला मदत करत असतात. उद्याचा काळसुद्धा आम्ही पतसंस्थेच्या माध्यमातून चांगल्या चांगल्या विचारातल्या जेवढ्या गोष्टी असतात तेवढ्या घेण्याचा आम्ही प्रयत्न करू, असे मी तुम्हाला ग्वाही देतो. या ठिकाणी आमचे सर्व सभासद या कार्यक्रमाला सर्व मान्यवर आले, मी त्या सर्वांचं आभार मानतो की असंच कार्यक्रमाला उद्याच्या काळामध्ये आपण साथ देत चला. धन्यवाद. त्या पतसंस्थेच्या ठेवी छप्पन कोटी ठेवी तर आमच्या त्रेचाळीस कोटी रुपये वाटप आहे. सोळाशे पंचवीस आज सभासद आहेत.
व्यापारी सहकारी पतसंस्था मर्यादित बेलवंडी या संस्थेच्या अ, सभासदांना डिव्हिडंड वाटप करणे असेल, त्यानंतर वैकुंठ रथाचं या ठिकाणी उद्घाटन अ, अ, लोकार्पण सोहळा असेल, संस्थेचा ऑनलाईन ॲप असेल, त्याच्या माध्यमातून जो क्यू आर कोड त्यांनी लॉन्च केला आहे त्याचं लोकार्पण किंवा सभासदासाठी हा अर्पण सोहळा आज के- आयोजित केला होता.
धन्यवाद राठोड साहेब. यानंतर मनोगत व्यक्त करतील आपल्या गावचे माजी सरपंच आदरणीय संग्रामजी पवार साहेब.
त्याच्या अनुषंगाने आज जो काही कार्यक्रम झाला होता त्याच्यामध्ये अ, संस्थेचे जे काही उपक्रम आहेत त्याच्यामध्ये डिव्हिडंड सभासदांना पंधरा टक्के डिव्हिडंड वाटप केलेलं आहे.
मी संग्रामजी पवार साहेबांना विनंती करतो की आपण शुभेच्छा व्यक्त कराव्यात.
संस्थेचं टर्नओव्हर जवळपास शंभर कोटीचं झालेलं आहे. तसेच संस्थेने जे काही सामाजिक बांधिलकी म्हणून गावासाठी इथं एक अ, वैकुंठ रथाची सोय केलेली आहे. संस्थेची स्वतःची ॲम्ब्युलन्स पण सोय दिलेली आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आज सर्व सभासद आणि गावकऱ्यांसाठी संस्थेने आरोग्य तपासणी शिबिर, नेत्र तपासणी शिबिर हे मोफत ठेवलेलं आहे. त्याच्या अनुषंगाने मी आज अ, या ठिकाणी संस्थेला अ, खूप खूप शुभेच्छा देण्यासाठी आलो होतो आणि संस्थेचं कामकाज हे अत्यंत उत्तम प्रकारे आहे. संस्थेच्या आर्थिक विकासासाठी मी आमच्या विभागाच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.